हाय, नमस्ते. माझ्या YouTube channel मध्ये मी सर्वांचे स्वागत करत आहे. आता बघा, सोयाबीनची भाजी बनवत आहे. त्यासाठी प्रथम सोयाबीन हे गरम पाण्यामध्ये मी भिजत ठेवले होते आणि हे स्वच्छ धुवून घेते. सोयाबीन बघा, छान पाणी गाळून घेते. मस्त याचे स्वच्छ धुवून घेतलेत. आता मी एखादी कढई घेते आणि त्यामध्ये तेल छान असे गरम करून झाले की त्यामध्ये मी कांदा आणि कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी ॲड करते. छान असा कांदा हा लालसर होऊन देऊया. मिक्स करून घेते. छान असा लालसर होत आला आहे कांदा. आता त्यामध्ये मी लाल तिखट ॲड करते आणि थोडीशी हळद. छान असे मिक्स करून घेऊया. आता मी त्यामध्ये गोडा मसाला, हा ओला गोडा मसाला, याचीही recipe मी दिलेली आहे. छान असे मिक्स करून घेऊया. थोडासा जेवणामध्ये टाकल्या कुठल्याही भाजीमध्ये भाजीला टेस्टही छान येते. आता सोयाबीन मी कांद्यामध्ये ॲड करते. छान असे मिक्स करून घेऊया. थोडा वेळ झाकण ठेवते. झाकण परत 5-10 मिनिटांनी मी काढलेलं आहे. परत मिक्स करते आणि मीठ ॲड करते, चवीनुसार मीठ. छान एकजीव करून घेऊया भाजी. थोडंसं पाणी ॲड केलं गरम. मस्त अशी मिक्स करून घेऊया. थोडासा गरम मसाला ॲड केलेला आहे. तर मी परत थोडा वेळ झाकण ठेवणार आहे. झाकण पुन्हा काढले. बघा, भाजी होत आलेली आहे. जेवढे आपल्याला पाणी लागत असेल भाजीला, थोडीशी ग्रेव्ही थपथपीत असेल तेवढे आपण ठेवूया आणि वरून छान अशी कोथिंबीर. मस्त अशी सोयाबीनची भाजी तयार.